मूर्ती अगदीच वेगवेगळे त्यांनी धोतर, डायमंड वाले, लेस वाले, त्याच्यानंतर वेल्वेट वाले मूर्ती बुकिंग करायची आणि इथूनच डेकोरेशन घेऊन जायचं. म्हणजे तुम्हाला साईज आणि काय कन्फ्यूज छान अशी कल्पना घेऊन सुंदर असं एक डेकोरेशन त्यांनी तयार केलेलं आहे. गणपती बाप्पांचं डेकोरेशन त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथेही तुम्हाला ऑप्शन्स भरपूर बघायला मिळत आहेत. म्हणजे डेकोरेशनमध्ये तरी एक्स्ट्रा लाइटिंगची अगदीच गरज भासणार नाही आहे. हा पण खूप सुंदर असा श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थांचं एक थीम त्यांनी छान अशी जय श्रीराम करून हे एक सुंदर असं मंदिर आहे. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आले आहे. येत्या 27 ऑगस्टला गणपती बाप्पा येणार आहेत आणि त्याची तयारी सुरू झालेली आहे. अगदीच गणपती बाप्पांची मूर्ती बुकिंग करा, डेकोरेशन बुकिंग करा, लाइटिंग काय करायचं आणि भरपूर काय. तर आज मी तुम्हाला घेऊन आले ठाण्यातल्या सत्यम कलेक्शनच्या अगदी समोर असलेलं राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भंडार या शॉपच्या अगदी समोर आहे रोहित डेकोरेशन करून. इथे तुम्हाला व्हरायटीज ऑफ डेकोरेशन बघायला मिळणार आहे आणि सोबतच गणपती बाप्पांची मूर्ती. तर चला व्हिडिओला सुरू करूया आणि तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आणि जर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या खूप जास्त एंटरटेनिंग आणि इन्फॉर्मेशन घेऊन येणाऱ्या आहेत. तर चला ब्लॉगला सुरू करूया. आणि तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकत असाल की किती गर्दी आहे आणि किती माणसं आलेली आहेत डेकोरेशन घ्यायला किंवा गणपती बाप्पा बुकिंग करायला. तर चला तुम्हाला काय बघायला मिळणार आहे आज व्हिडिओमधून ते बघूया. तर तुम्ही बघू शकता इथे गणपती बाप्पांची मूर्त्यांची व्हरायटीज किती आहेत आणि किती सुंदर सुंदर गणपती बाप्पांची मूर्ती आहे. पेपर मूर्ती म्हणून गेलेली पण आहे. हे बघा, इथेही सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. अगदीच वेगवेगळे त्यांनी धोतर, डायमंड वाले, लेस वाले, त्याच्यानंतर वेल्वेट वाले असे सुंदर सुंदर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. इथे गणपती बाप्पांनी छान स्वामींसारखं लुक घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं छान फेटा घातलेला आहे, रुद्राक्षाची माळा आहे. इथेही गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आहे. इथे छोटूसा उंदीर मामांचा असा अगदीच 1 फुटाचा ज्यांचा गणपती बाप्पा असतील त्यांच्यासाठी एक सुंदर असं छोटंसं डेकोरेशन आहे. ही मूर्ती किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता. तसंच पुढे कंटिन्यू गेल्यानंतर आपल्याला इथे डेकोरेशन बघायला मिळतं. तुम्ही इथे डेकोरेशन बघू शकता, किती सुंदर डेकोरेशन आहे. 17,551चं हे डेकोरेशन आहे. खूप छान असं त्याचं लुक आहे, गोल्डन लुक केलेला आहे आणि त्याच्यात लाईट्स वगैरे सगळ्या इनबिल्ट आहेत. तसंच पुढे इथे आपले महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांचं एक छान अशी कल्पना घेऊन सुंदर असं एक डेकोरेशन त्यांनी तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
ह्याची प्राइस इथे मेन्शन केलेली नाहीये, पण तुम्ही ऑनलाईन कॉन्टॅक्ट करून त्यांना विचारू शकता. तसेच बॅक साईडलाही सुंदर असं छोटे छोटे डेकोरेशन आहेत. त्याच्यानंतर इथे नाद एकच बैलगाडा शर्यत असं करून एक छान डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकता. इथे बघा, महाराष्ट्राची शान करून आहे. जसं गोल्डन कलरचं जे मोठं आहे त्याच्यामध्ये छोटेही ऑप्शन्स आहेत, तुम्हाला छोट्यामध्येही ऑप्शन्स बघायला मिळणार आहेत. इथेही हेही ऑप्शन्स आहेत. तसंच इथे एक छान असं झाड उभं केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं सुंदर असं गणपती बाप्पांचं डेकोरेशन त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे 8751चं आहे. ओके, तुम्ही बघू शकता इथेही एक 13,551चं एक सुंदर असं मखर बघायला आपल्याला मिळणार आहे. त्याच्याच बाजूला एक अजून एक आहे, तेही खूप सुंदर आहे. त्याचे पिलर जे आहेत मधले ते दोन्हीही मुव्हेबल आहेत. त्याच्यानंतर असं सुंदर त्याची प्राइस तुम्ही इथे बघू शकता. हाईट वगैरे तुम्हाला ऑनलाईन कॉन्टॅक्ट करून स्क्रीनशॉट पाठवूनही तुम्ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे अष्टविनायकचं फ्रेमिंग केलेले आहे, तुम्ही बघू शकता. इनबिल्डच लाईट आहे. 12,551चं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर लालबागचा राजा करून एक डेकोरेशन सुंदर असा प्रयत्न केलेला, खूप सुंदर असा इनबिल्ड लाईट आहे. त्याची ही प्राइस 12,551 आहे. तसंच आता जो आपला मूवी आला छावा करून, त्या मूवीचं नाव ठेवून त्यांनी एक छान असा सुंदर प्रयत्न केलेला आहे. हाही ऑप्शन खूप सुंदर आहे. ह्याची प्राइस 1251 आहे. तुम्ही इथेही येऊन ही ऑप्शन बघू शकता. 8551चा आहे. त्याच्यानंतर इथेही एक आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये. तसंच गणपती बाप्पांची मूर्तीही आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. इथे बुकिंग जर करायची असेल तर तुम्ही नक्की येऊन करू शकता. इथेच गणपती बाप्पांची मूर्ती बुकिंग करायची आणि इथूनच डेकोरेशन घेऊन जायचं, म्हणजे तुम्हाला साईज आणि काय कन्फ्युजन असेल, कलर कॉम्बिनेशन हे लगेचच तुम्हाला आयडिया येणार आहे. खूप छान छान अशा गणपती बाप्पांच्या मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही ही मूर्ती बघू शकता किती सुंदर आहे, अगदीच बालगणेशा आहे आणि त्यांना पूर्ण डायमंडने असा त्यांचा ड्रेस आहे तो वर्क केलेला आहे.
ऑलमोस्ट खूप सगळ्यात सुंदर मूर्ती आता आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. इथे छोटे छोटे डेकोरेशनही आहेत, त्यामुळे अगदी ज्यांच्या घरी 1 फुटाचे गणपती बाप्पा येणार असतील त्यांच्यासाठी हे परफेक्ट डेकोरेशन आहे. अगदीच 1651 म्हणजे अगदीच तुम्हाला 2000च्या आतही इथे आपल्याला डेकोरेशन बघायला मिळणार आहे. हे बघा, तुम्ही येऊ शकता आणि इथे येऊन गणपती बाप्पांची बुकिंग लवकरात लवकर करू शकता. इथे एक सुंदर असा गणपती बाप्पांचा ऑप्शन बघायला मिळणार आहे.
तुला आवडलंय का?
हा एक सुंदर ऑप्शन आहे.
तुला आवडलं का?
इथे असेही तुम्हाला एक मंदिर सारखंही ऑप्शन्स आहेत जे आपल्याला मंदिर लुक मध्येही मिळेल. 14,551 असं मोठा असा मखर आहे गणपती बाप्पांचा. इथे पण थोडं तुम्हाला एक नवीन ऑप्शन आहे, 21,000चा आहे, पण किती लुक सुंदर आहे तुम्ही बघू शकता. आत पाणी आहे आणि त्याच्यामध्ये एक सुंदर असं कलर कॉम्बिनेशन करून त्यांनी छान असं एक क्रिएट करण्याचा प्रयत्न खूप सुंदर केलेला आहे. त्या बाजूचे गोंडे आहेत ते मुव्हेबल आहे.
स्टैंडर्ड साइज है।
अगदीच हे डेकोरेशन इतकं शॉर्ट अँड स्वीट आहे.
उसमें नहीं आ रहा है।
5251चं हे डेकोरेशन आहे आणि खूप छान असं ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. हे 4251, त्याच्यामध्ये सेम साईज छोटी. त्याच्यानंतर हा एक आहे, अगदीच 2251चं छोट्यातलं छोटं डेकोरेशन तुम्हाला इथे मिळणार आहे. हे एक खूप छान ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला 3D light दिलेली आहे. 5451चा हा डेकोरेशन आहे. ओके, तुम्ही लुक बघू शकता. त्याच्यानंतर हा एक 2851चा आहे, एक सुंदर ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळालेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे एक खूप छान असं तुम्हाला जर ग्रीन लुकमध्ये करायचं असेल, थोडंसं फ्लावरमध्ये वगैरे, सो हे एक आहे, सुखकर्ता नाव लिहिलेलं आहे. 4251चं आहे. बाजूला दोन सुंदर असे मोर आहेत. त्याच्यानंतर इथे एक आहे वक्रतुंड करून, खूप सुंदर असं हे एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळालं आहे. त्याच्यानंतर हे एक आहे खूप सुंदर असा ऑप्शन. त्याच्यानंतर विठू माऊली त्यांची थीम यूज करून एक सुंदर असं 4251चं माऊली माऊली करून एक सुंदर असं डेकोरेशन तयार करण्याचा सुंदर प्रयत्न केलेला आहे. तसंच पुढे गेल्यानंतर हे एक 2851चं बासरी आहे आणि सुंदर असं कुयरी आहे, तुम्ही बघू शकता. तसंच पुढे गेल्यानंतर शिवपिंड आहे, 4251 प्राइस आहे, तुम्ही बघू शकता. हा एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर हा एक सुंदर ऑप्शन आहे 4251चा. अष्टविनायक गणपती बाप्पांचे फ्रेम्स त्यांनी यूज केलेले आहेत आणि बाजूला दोन छोटे मूषक राजा आहेत. वरतीही सेम थीम मध्ये मोठी साईज तुम्ही बघू शकता. अगदीच 5551 मध्ये ह्याच्यामध्ये सेम मोठी साईज बघायला मिळणार आहे. शिवपिंडाचे यूज जा ना, तुम्ही मला सांगायचं फक्त. हा त्याच्यामध्ये एक मोठा ऑप्शन बघायला तुम्हाला मिळणार आहे. सेम पॅटर्न मध्ये मोठी ही साईज त्यांनी बनवलेली आहे. अगदीच 1000 रुपयाचाच फरक असेल, जास्ती नाही, पण मोठी साईजही तुम्हाला मिळणार आहे. जर तुमची बाप्पाची मूर्ती मोठी असेल तर तुम्हाला मोठ्या साईजमध्येही ती अवेलेबल होणार आहेत. अगदीच 5-5.5 हजारामध्ये खूप छान छान ही ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
हा बघ, सुपर दिला 4251,
हा बघा,
4251. त्याच्यावर काही किंमत नाही दिली.
इथे एक सुंदर दिव्यांची डिझाईन केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हाही एक छान ऑप्शन आहे. बाजूला पिलरला दिवे आहेत सगळे छोटे छोटे आणि लाईट इनबिल्ट आहे.
2851.
11,551च आहे.
तर आम्ही आता अजून
हा एक व्हाईट लुक मध्ये सुंदर असं डेकोरेशन आहे, 5451च आहे. जर तुम्हाला सिंपल सोबर आणि व्हाईट लुक मध्ये हवं असेल तर हा एक छान ऑप्शन आहे.
तोपर्यंत हे बघून घे.
तुम्ही खरंच सुंदर आहे.
हा आहे
त्याच्या बाजूला दोन सुंदर असे मोर आहेत.
5,500, 5451.
ओके, आणि खूप सोबर सिंपल आणि एलिगंट आहे. 11,051चा हा डेकोरेशन आहे. तसंच पुढे कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला इथे छान ऑप्शन्स बघायला मिळणार आहे. हा एक खूप सुंदर ऑप्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याच्यानंतर ग्रीन मध्ये तुम्हाला जर लुक मध्ये हवं असेल, ग्रीन लुक मध्ये, तर हा एक 8,251चा आहे. बघा, सुंदर असे मोर त्यांनी बनवलेले आहेत. काम वगैरे तुम्ही सगळं बघू शकता.
मला कमीत कमी कलर असेल तर बरं वाटतं.
हा एक छान ऑप्शन आहे, 11,051चा आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यावर प्रॉपर असं काम केलेलं आहे. आतून इनबिल्ट लाईट आहे तुम्ही.
त्याला 4.5.
त्याच्यानंतर पुढे हा कंटिन्यू गेल्यानंतर हा एक आहे जो अशा लुकमध्ये येणार आहे. ऍक्च्युली ते स्पेस थोडा कमी असल्यामुळे मला लांबून शूट घेता येत नाहीये, पण तुम्हाला जितकं दाखवण्याचा प्रयत्न करते तेवढं कव्हर करते. त्याच्यानंतर हे आहे, तुम्ही अशामध्येही बघू शकता. हे बघा,
खूप लोक आमच्याकडे घेऊन जातात.
तेही सुंदर ऑप्शन्स आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची मूर्तीही तुम्ही बघू शकता.
हा रेड कलरचे. हा
हेही गणपती बाप्पा किती सुंदर आणि रुबाबदार बसलेले आहेत. अगदीच छोटीशी अशी पगडी त्यांनी घातलेली आहे आणि छान असं त्यांनी व्हाईट आणि ग्रीन कलरचं, बॉटल ग्रीन कलरचं असं छान वेल्वेटचा ड्रेस त्यांना केलेला आहे. तुम्ही बघू शकता. पूर्ण आतपर्यंत सेक्शन आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदीच मोठी होणार आहे, त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत बघायची आहे. तुम्ही इथेही येऊन बघू शकता. इथेही खूप सुंदर असा ऑप्शन आहे. हे बघा, हे बघा, इथे तर किती सुंदर आहे, म्हणजे अगदीच गणपती बाप्पा झाडावर बसलेले आहेत, मूषकराजा पाळण्यावर बसलेले आहेत आणि एक छान असं झाड त्यांनी बनवलेलं आहे. खरं गणपती बाप्पांचं रूप अगदीच खुलून दिसतंय ह्या मूर्तीमध्ये. किती सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. इथेही उभे असलेले गणपती बाप्पा आहेत, तुम्ही बघू शकता. अगदीच बासरी वाजवत आहेत. श्रीकृष्णाचा त्यांनी रूप घेतलेला आहे आणि छान असं त्यांचं लुक आपल्याला ह्याच्यात बघायला मिळालेला आहे. इथे वरतीही तुम्ही बघू शकता. इथेही त्यांनी छान अशी बासरी घेतलेली आहे. पिंक कलरचं धोतर, वेल्वेटचं आणि डायमंडचं ज्वेलरी वेअर केलेली आहे. खूप छान अशा इथे मूर्त्या आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. इथेही तुम्हाला ऑप्शन्स भरपूर बघायला मिळत आहेत आणि ह्याचा ॲड्रेस मी तुम्हाला कळवतेच, स्क्रीनवर देणारच आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन नक्कीच गणपती बाप्पांची मूर्ती आणि डेकोरेशन बुकिंग करा, कारण की खूप व्हरायटी आहे, रिझनेबल प्राइस आहे आणि विथ लाईट इनबिल्ड आहे प्रत्येक डेकोरेशनमध्ये. त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा लाइटिंगची म्हणजे डेकोरेशनमध्ये तरी एक्स्ट्रा लाइटिंगची अगदीच गरज भासणार नाही आहे. हा पण खूप सुंदर असा डेकोरेशन आहे. कॉपरमध्ये लुक केलेला आहे. 5751चा आहे. लोड दिलेले आहे छान असे ऑरेंज कलरचे आणि अष्टविनायक गणपती बाप्पांचं असं छान त्यांनी एक थीम करून सुंदर असा लुक केलेला आहे. बाजूलाच विठ्ठल रखुमाईची अशी छान एक पोस्टर करून त्यांनी एक छान असा लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर इथेही खूप सुंदर सुंदर असे ऑप्शन्स आपल्याला बघायला मिळत आहेत. तुम्ही बघा, मी रन थ्रू घेते कारण की खूप व्हरायटी आहेत, खूप डेकोरेशन आहे आणि इथे खूप गर्दी पण आहे, जेणेकरून लोक येत आहेत, व्हिडिओज बघून येत आहेत आणि तुम्हाला इथे छान असे ऑप्शन्स बघायला मिळणार आहेत. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचं एक थीम त्यांनी छान अशी क्रिएट केलेली आहे आणि खूप सुंदर असं हे डेकोरेशन आहे. 6251चं हे डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पुढे आहे हे 5551चं आहे. इथे एक छान असं ऑप्शन आहे, तुम्हाला ग्रीन लुकमध्ये करायचं असेल थोडं मोठ्या साईजमध्ये तर तेही ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इथे विठ्ठलाचं एक फेस दिलेला आहे. त्याच्यानंतर छान असं एक सुंदर प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तसंच पुढे कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला हे डेकोरेशन एक बघायला मिळतंय.
थोडं रश आहे त्यामुळे मध्ये मध्ये स्टॉप घेते मी. इथे एक सुंदर एक ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. शिवपिंड आहे आणि छान असं कॉपर कलरचं त्याला लुक दिलेला आहे. 5751चं हे डेकोरेशन आहे. त्याच्यानंतर हे एक आहे, इथेही एक छान असं ऑप्शन आहे, शिवपिंड दिलेली आहे. 6851चं आहे हे पण. थोडं हे कलरफुल आहे आणि ते प्रॉपर असं कॉपर कलर मध्ये आहे. त्याच्यानंतर हे एक पुढे एक ऑप्शन आहे 6851चं. त्याच्यानंतर हे आहे थोडं फॅब्रिक यूज करून केलेलं आहे 5451चा. हेही एक खूप छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इथे एक आहे, हाही एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इथे विठू माऊलीचा एक अजून एक आपल्याला डेकोरेशन बघायला मिळालेलं आहे. इथे एक सुंदर असं मोर आहे बॅकग्राऊंडला, बाजूला दोन लोड आहेत. हा एक छान ऑप्शन आहे. हे एक छान ऑप्शन आहे 3751चा. इथे एक खूप सुंदर प्रयत्न केला आहे. 4751च हे डेकोरेशन आहे. आई आई करून लिहिलेले आहे आणि सुंदर अशी देवीचं प्रतिमा त्यांनी प्रयत्न केलेला आहे क्रिएट करण्याचा आणि खूप छान असं ते डेकोरेशन आहे. इनबिल्ट लाईट आहे. ह्याचमध्ये तुम्हाला मोठी साईजही मिळेल. तुम्ही बघू शकता 6251ची ही साईज आहे, सॉरी प्राइस आहे आणि ही ती साईज आहे. तसंच पुढे कंटिन्यू गेल्यानंतर आपल्याला इथे एक आहे लंबोदर करून, हा एक ऑप्शन खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. इथेही एक सुंदर असं मोगऱ्याची फुलं असं देऊन एक छान असं सिल्वर कलर मध्ये आहे. याची प्राइस 7551 आहे. हे एक छोटं आहे 2851चं, छोट्या गणपती बाप्पांसाठी हा एक छान ऑप्शन आहे. इथेही खूप असे सुंदर सुंदर ऑप्शन बघायला आपल्याला मिळणार आहे. जर तुम्हाला असे मंदिर लुकमध्ये जर डेकोरेशन हवं असेल सार्वजनिक गणपतीसाठी किंवा ज्यांच्या घरात स्पेस खूप आहे त्यासाठी इथेही ऑप्शन्स आपल्याला बघायला मिळालेले आहेत. ठीक आहे, हा एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर हा एक सुंदर ऑप्शन आहे, कॉपर मध्ये एक आहे, ओम गणपती नमः लिहिलेला आहे. त्याची प्राइस इथे त्यांनी डिस्प्ले केलेली नाहीये, पण खूप छान असे ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये इथे एक ही आहेत, तुम्ही बघू शकता. इथे ही एक छान ऑप्शन आहे, पॅरेट ग्रीन मध्ये आहे आणि कॉपर मध्ये. इथे एक ओपन मध्ये आहे, बॅकग्राऊंडला एक छान असा लुक क्रिएट केलेला आहे. बाजूला दोन लोड आहेत. इथे एक आहे थोडं पिलर असे लुक करून छान. सो मी लॉंग शॉर्टने घेतले सो मी लांबून शॉट घेतलेले आहे कारण की तुम्हाला सगळं डेकोरेशन प्रॉपर दिसता यावं म्हणून. ओके, तर इथे हेही एक छान ऑप्शन आहे. इथेही त्या डेकोरेशनमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, आईंची एक देवीचे एक रूप घेतलेलं आहे, छान सुंदर असं देवीचं रूप आहे आणि खूप सुंदर असं हेही डेकोरेशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. ऑप्शन आहे हे आहे फक्त 7551चं. जर तुमच्या घरात स्पेस असेल आणि तुम्हाला जर ही थीम करायची असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर हा एक छान ऑप्शन आहे. अष्टविनायक गणपती बाप्पा आहेत आणि खूप सुंदर असं त्याचंही लुक आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला असं थोडंसं झाडाचं असं ग्रीनरी लुक करायचं असेल आणि छान असे प्राणी वगैरे असे काही तुमच्या डोक्यात विचार असेल तर हा एक छान ऑप्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. हा एक छान ऑप्शन आहे इथे. सो इथे हाही एक सुंदर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतोय. ओके, ओम गण गणपती नमः लिहिलेलं आहे. 5451चं हे डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकता. इथे हेही ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळते. जय श्रीराम करून हे एक सुंदर असं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. 8751चं आहे. सिंपल सोबर असं मंदिर आहे. इथे एक अजून एक आहे, हेही खूप छान असं सिंपल सोबर व्हाईट लुकमध्ये आणि फक्त लाईट इफेक्ट दिलेले आहेत. बाजूने ऑरेंज कलरचे छोटे छोटे पिलर आहेत. 8751चं हे डेकोरेशन आहे. तुम्ही हे एक डेकोरेशन बघू शकता. तिथे सरस्वती माता आहे, बाजूला दोन वीणा आहेत. तुम्ही प्रत्येक डेकोरेशनचे इथे बघू शकता, त्यांनी असं एक छान प्रिंट केलेलं चौरंग आहे आणि त्याच्यावर छान असं स्वस्तिक आहे. ऑलमोस्ट काही डेकोरेशनवर असे छान त्यांनी चौरंगचा प्रिंट दिलेली आहे. ठीक आहे, तर हे ते शॉप आहे रोहित डेकोरेशन करून, इको फ्रेंडली फोल्डेबल मखर्स करून आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे मी स्क्रीनवरही देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्येही देणार आहे. ओके, अशा टाईपचं हे शॉप आहे. इथे तुम्हाला मखर आणि गणपती बाप्पा हे दोघेही बघायला मिळणार आहेत. ओके, तुम्हाला दाखवते सत्यम कलेक्शन. हे सत्यम कलेक्शन आहे. इथे राम भरोसे अगरबत्ती पूजा भंडार हे आहे. त्याच्या अगदीच समोर तुम्हाला हे रोहित डेकोरेशन बघायला मिळणार आहे. ठाण्यातल्या घंटाई देवी मंदिर रोड हा आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच समोर गलीत सत्यम कलेक्शनच्या अगदी समोर. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग, माझी इन्फॉर्मेशन आवडली असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा आणि मयूर ह्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.